नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग सीझन बारा मध्ये रेडर्स मध्ये भन्नाट टक्कर आपल्याला पाहायला मिळत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी लीग पर्व बारा मधील सामना क्रमांक बत्तीस पर्यंतच्या टॉप फाईव्ह रेडर्स बद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या यादीमध्ये पाचव्या क्रमांकावर आहे युपी योद्धा संघाचा स्टार रेडर Gagan गौडा. Gagan गौडा याने प्रो कबड्डी लीग पर्व बारा मध्ये आपल्या जबरदस्त खेळाचे प्रदर्शन करत पाच सामन्यांमध्ये बासष्ट रेड पॉइंट मिळवले आहेत. या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे पटना पायरेट्स संघाचा स्टार रेडर अयान. अयान याने प्रो कबड्डी लीग पर्व बारा मध्ये आपल्या तुफानी रेडिंगचे प्रदर्शन करत पाच सामन्यांमध्ये सदुसष्ट रेड पॉइंट मिळवले आहेत. या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे जयपूर पिंक पॅन्थर संघाचा स्टार रेडर Nitin धनकर. Nitin Dhankar याने प्रो कबड्डी लीग पर्व बारा मध्ये आपल्या जबरदस्त खेळाचे प्रदर्शन करत पाच सामन्यामध्ये चौऱ्याहत्तर रेड पॉइंट मिळवले आहेत. या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे दबंग दिल्ली केसी संघाचा स्टार रेडर Ashu मलिक. Ashu मलिक याने प्रो कबड्डी लीग पर्व बारा मध्ये आपल्या जबरदस्त खेळाचे प्रदर्शन करत पाच सामन्यांमध्ये पंच्याहत्तर रेड पॉइंट मिळवले आहेत. या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे बंगाल वॉरियर संघाचा स्टार रेडर देवांक दलाल. देवांक दलाल याने प्रो कबड्डी लीग पर्व बारा मध्ये आपल्या जबरदस्त खेळाचे प्रदर्शन करत पाच सामन्यांमध्ये पंच्याहत्तर रेड पॉइंट मिळवले आहेत. तर मंडळी, हे होते प्रो कबड्डी लीग पर्व बाराचे आतापर्यंतचे पाच टॉप रेडर्स. मंडळी, तुमच्या मते सर्वात पहिला खेळाडू शंभर रेड पॉइंट गाठणारा कोणता खेळाडू ठरेल? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच प्रो कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.